नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत की मार्केटमध्ये आजकाल प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे आणि त्या स्मार्टफोनमध्ये तुम्ही वेगवेगळे ब्राउझर वापरत असता. त्या ब्राउझरमधलं सर्वात महत्त्वाचा ब्राउझर आहे तो गुगल क्रोम. तर त्या गुगल क्रोममध्ये काय अशा छुप्या सेटिंग्स आहेत की ज्याच्यामुळे तुमची फसवणूक होऊ शकतो आणि तुम्ही मोठ्या संकटात सापडू शकता. तर हे असं होऊ नये म्हणून घाबरू नका, मी आहे ना. तर चला बघूयात काय करायचं, त्या कशा करायच्या, त्या तीन सेटिंग्स आपण आत्ता बघूया. हे करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनमध्ये गुगल क्रोमचा जो आपला ब्राउझर आहे, नॉर्मली जो तुम्ही वापरता तो क्रोम ब्राउझर तुम्हाला उघडायचा आहे. त्या क्रोम ब्राउझरमध्ये तुम्ही गेल्यानंतर जे तुम्हाला राईट साईडला ज्या त्या तीन सेटिंग्स दिसत आहे, वरती तीन डॉट्स जे दिसत आहेत, तर त्या तीन डॉटवरती क्लिक करा. तीन डॉटवरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा तुम्हाला तिकडे सेटिंग्सचा एक ऑप्शन दिसेल. तर त्या सेटिंग्सवरती तुम्ही गेल्यानंतर थोडंसं स्क्रोल डाऊन करायचं आहे, खाली खाली जायचं आहे तुम्हाला. आणि खाली गेल्यानंतर तिकडे तुम्हाला एक ऑप्शन दिसेल की साईट सेटिंग्सचा. तर तो साईट सेटिंग्सचा ऑप्शन तुम्ही ओपन करा. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिसतील. सर्वप्रथम आहे लोकेशन, कॅमेरा आणि मायक्रोफोन, हे सगळ्यात महत्त्वाचे आहेत. तर याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले बघणार आहे की लोकेशनचा काय उपयोग आहे. तर हे लोकेशन म्हणजे तुमच्या फोन जिथं जिथं जातो आहे तर तिथं तिथं तो ट्रॅक केला जातो. तर अशा वेळेला तुम्ही जर तुम्हाला ते लोकेशन ट्रॅक होऊ द्यायचं नसेल तर तुम्ही त्या लोकेशनमध्ये जाऊन ते ऑन ऑफ करू शकता. त्याच्यानंतरची दुसरी सेटिंग्स जी आहे ते कुणाला तुम्ही जर ॲक्सेस कॅमेऱ्याचा दिला आहे का तर तो तुम्ही बघू शकताय. बाय डिफॉल्ट तो ऑफ असतो, तुम्हाला ऑन करायचा असेल तर तुम्ही करू शकताय. त्याच्यानंतरचा थर्ड दिसतोय तो तुम्हाला मायक्रोफोन आहे, म्हणजे तुमचा माईक असेल तर तो माईक तुम्हाला ऑन ठेवायचा आहे, ऑफ ठेवायचा आहे, त्याच्यानुसार तुम्ही त्यांचं सेटिंग जे आहे ते ऑन ऑफ करू शकताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे सेटिंग आहे की जे डेटा स्टोअर्डवालं जे सगळ्यात लास्टचा जो ऑप्शन दिसतोय तुम्हाला, तर याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या ज्या साईट्स असतील ज्यांनी तुमचा डेटा आत्तापर्यंत फेच केलेला आहे किंवा त्यांच्याकडे तुमचा डेटा स्टोअर्ड आहे, तर ते तुम्हाला नको असेल तर तुम्ही वन बाय वन जाऊन बघू शकता की कोणत्या साईट्सचा ठेवायचा आहे किंवा कोणत्या साईटचा नसेल, तुम्हाला काही नाही ठेवायचं आहे तर तुम्ही डिलीट ऑल करा. तर ह्या अशा तीन महत्त्वाच्या ज्या सेटिंग आहेत आणि सगळ्यात खालची जी सेटिंग आहे, अशा चार सेटिंग्स तुम्ही वेगवेगळ्या तुमच्या उपयोगाप्रमाणे तुम्ही वापरू शकता आणि तुम्हाला जी नको आहे ती तुम्ही ऑन ऑफ करू शकता. तर अशाच महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्ससाठी डिजिटल मार्केटिंग, ब्लॉगिंग आणि यूट्यूब करिअर याच्याबद्दल मोफत मार्गदर्शनासाठी आपल्या मराठी माणसाच्या हक्काचं channel S G Tech Videos याला नक्की सबस्क्राईब करा. जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास एवढंच, धन्यवाद.